नमस्कार, अक्कलकोट सीएन न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात आजच्या घडामोडी.
आमचे गुरुजी परत द्या. मुख्याध्यापक महांतेश्वर कट्टीमनी यांच्या निलंबनाविरोधात विद्यार्थी व पालकांचे आंदोलन. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी कन्नड माध्यमिकच्या प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापक महांतेश्वर कट्टीमनी यांच्या निलंबनाची कारवाई मागे घ्या, आमचे गुरुजी परत द्या, अशी मागणी विद्यार्थ्यांसह पालकांनी केली. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागात सध्या अक्कलकोटमध्ये गोंधळ सुरू आहे. मैंदर्गी गावातील कन्नड प्राथमिक मुली व त्यांच्या पालकांनी मुख्याध्यापक निलंबनाला विरोध दर्शवत सोमवारी दिनांक 3 फेब्रुवारी जिल्हा परिषद गाठली. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांची भेट देऊन कैफियत मांडली. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्नड मैंदर्गी मुली, तालुका अक्कलकोट येथे महांतेश्वर कट्टीमनी मुख्याध्यापकपदी कार्य करत होते. कार्यरत कालावधीत त्यांनी मुख्याध्यापक पदाची चांगल्या पद्धतीने कामकाजामध्ये कर्तव्य बजावलेले आहे. त्यामुळे तेच विद्यार्थी व पालक प्रिय झाले आहेत. टॅलेंट हंट तालुकास्तरीय स्पर्धेत मैंदर्गी कन्नड मुलींच्या शाळेत विद्यार्थिनी घवघवीत यश संपादन केलेले आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा वाव मिळण्यासाठी दरवर्षी स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, कथाकथन, समूहगीत, समूह नृत्य इत्यादी कार्यक्रम राबविले आहेत. त्यांच्या निलंबनामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. त्यामुळे त्यांचे निलंबन रद्द करावे, त्यांना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कन्नड मैंदर्गी मुली येथेच पुनर्स्थापित करावे, अशी मागणी विनंती पालकांनी सीईओ कुलदीप जंगम यांच्याकडे केली. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गी कन्नड माध्यमिकच्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक महांतेश कट्टीमनी यांच्यावर प्रशासनाकडून निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. हे कारवाई चुकीची असून कट्टीमनी यांच्यावर केलेली कारवाई मागे घेऊन आम्हाला आमचे गुरुजी परत द्या, अशी मागणी विद्यार्थ्यांसह पालकांनी केली आहे.
मॅडम, कशासाठी आला आपण? कशासाठी आला बाळा? सर पाहिजे. कितवीला आहे तुम्ही? कुठल्या शाळेतून आलेलं आहे?
आम्ही तिसरी, सहावी, सहावी सगळ्यांनी.
कुठल्या शाळेतून आले आपण?
जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड इंग्रजी शाळा मैंदर्गी.
मंदिरवरून आला. किती दिवस झाले सर नाही तुम्हाला?
15.
काय अडचण काय? शाळेची अडचण काय?
आमचे सर गेल्यापासून आम्हाला म्हणजे आमचं काही
ನಮಗೇನ್ ಚಂದ ಸಾಲ್ಯಾಗ ಏನು ನಮಗೇನು ಕೇಳಲ್ಗೇರಿ. ನಾವು ಸಾಲಿ ಬಿಡಾನ ಯಾರು ಫೋನ್ ಹಚ್ಚಲ್ಗೇರಿ. ನಾವು ಸರ್ ಇದ್ರು ಅಂದ್ರ ನಮಗ್ ಫೋನ್ ಹಚ್ತೀವ್ರಿ.
ನಾವ್ ಬರ್ಲಿಲ್ಲ ಅಂತ ಸಾಲಿಗನ ಫೋನ್ ಹಚ್ತೀರಿ, ಯಾರು ಹಚ್ಚಲಾಗ್ಯಾರಿ ಮತ್ತ.
कितवीला आहे तुम्ही?
ಆಮಿ
सातवीला आहे. अगोदर सर कोण होते? सर कोण होते? सर अगोदर शिकवत होते कोण तुम्हाला? सर कोण होते अगोदर? सर कोण शिकवत होते तुम्हाला? सर चांगले सर कोण होते शिकवत? मुख्याध्यापकचं नाव काय सांगा?
कट्टीमनी सर.
मग काय मुख्याध्यापक आता शाळेत नाहीत का? वर्गात नाहीत का?
हा, नाही.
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 मग तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदला आले, कशासाठी आलो होतो?
आम्हाला ते सर पाहिजे, त्यांच्यासाठी आम्ही आलो.
तुमच्या शाळेतून बदली झाली का त्यांची?
त्यांना काढले.
तिथून
खूप छान होते, आमच्यासाठी काय काय केले ते, आमचं गणवेशन, आमचं जेवण वेगवेगळे तर जेवण घालत होते आम्हाला. ते कट्टीमनी सर पाहिजे.
ठीक. किती विद्यार्थी आले आपण? किती विद्यार्थी आले? तो किती वेळा?
40 विद्यार्थी.
40 विद्यार्थी आलेत का? काय अडचण काय मॅडम? शाळाची अडचण काय होती? काय समस्या काय? काढण्याचं कारण काय सर?
आम्हाला माहित नाही.
कारण माहित नाही, काही कारण सांगिना झाले, अचानकच काढायला त्यांना.
अचानक काढले?
हा, अचानकच काढायला.
आज प्रवासला
मग ते कशासाठी काढले ते तरी सांगा म्हणलं तर ते काही सांगेना झाले. थोडं दिवस गुन्हा दाखल म्हणले, मग गुन्हा दाखल काय आहे दाखवा म्हणलं तर गुन्हा दाखल नाही म्हणून त्यांच्या तोंडाला आलं.
बरं, आपण या आता शिक्षण अधिकाऱ्याकडे आलो तो शिक्षण अधिकाऱ्याने काय बोलले तुम्हाला?
शिक्षण अधिकारी म्हणते 2 दिवस टाइम द्या, आम्ही सांगतो तुम्हाला.
2 दिवसात सांगतो म्हणले.
हो, 2 दिवसात सांगतो म्हणले तुम्हाला.
आता कोण शिकवतात तुम्हाला? कोण शिकवतात आता?
आता कोणाला कोण शिकवतात, कोणाला कोण नाही तिथे. काय शाळेमध्ये काही सुद्धा व्यवस्था नाही आहे.
व्यवस्था नाही.
व्यवस्था नाही. आता सर टीचर्स येतात पण लेकरांना काय शाळा शिकविना झालेत, काय नाही आणि काय नाही.
टीचर येतात, काही शिकवत नाही.
शिकवत नाही लेकरं.
तुम्ही काय करता ते? तुम्ही काय करता?
ಕೇಳೋದು ಉರ್ಲಾಕೋತಾರಂತ ಟೀಚರ್ಗಳು.
ಹೇಳ್ರಿ.
तुम्ही काय करता तिथं? काय करतात तुम्ही?
आम्ही तिथे काय नाही करत, आम्ही पालक लोक आलो सगळे.
पालक आहे?
पालक आलो सगळे.
बरं, किती जण आला हो या ठिकाणी तुम्ही?
20 जण आले पालक लोक आणि 40 लोक पोरं आले.
अडचण काय? फक्त सर फाईल यासाठी आले तुम्ही जिल्हा परिषदला?
हा सर, आज प्रवासचे तिकीट पण कॅन्सल केले, मग ते पैसे कोणी द्यावा आम्हाला?
प्रवासला जायचं होतं.
ते काढलेले येऊन देतात का आम्हाला पैसे गरीब लोकांना?
किती दिवस झालं तिथे हेडमास्तर नाही शिक?
20 दिवस झाले येईना झाले, काढून टाकले त्यांनी.
आता विद्यार्थी काय शाळेला जाताव का घरी?
विद्यार्थी शाळेला
किती विद्यार्थी आहेत? किती विद्यार्थी आहेत शाळेत जाणार?
250 लोक आहेत सगळेजण मिळून. आता आले 40-50 जण आले.
तुमचं काय म्हणणं ताई? तुम्ही पालक आहे, शिक्षक शिकवत नाहीत. आता सध्याचे शिक्षक आले त्या टायमाला शिकवतात का? आता या सगळे व्यवस्थित शिकवतात का? नाही. अगोदर कोणी शिकवत होतो तुम्हाला?
अगोदर पण त्यांनीच होते, आता पण त्यांनीच आहेत. अगोदर यांनी स्ट्रिक मध्ये ठेवले होते, ते स्ट्रिक मध्ये ठेवलेलं बघून ते सगळेजण काढू लागले. ते स्ट्रिक मध्ये ठेवू नका म्हणते. शाळा आम्ही शिकवतो ना शिकवतो, त्यांनी एवढा स्ट्रिक मध्ये ठेवायची गरज नाही म्हणून सांगतात मॅडम सर लोक. मग स्ट्रिक मध्ये नाही तर लेकरं कसं शाळा व्हायला पाहिजे, हुशार कसं व्हायला पाहिजे?
तुमचं म्हणणं आहे की आता मांतेश्वर, कट्टीमणी मांतेश्वर हे शिक्षक पाहिजे, यासाठी तुम्ही या ठिकाणी आले. कितवी ते कितवी?
ते सर इथं नाही जर महेंद्रला जर नाही आले तर आम्ही इथे येऊन सत्याग्रह करणार.
बस बस.
ते सरांना जर नाही आलं तर आम्ही शाळेला गेटला किल्ली लावणार आहोत. शाळेपाशी बसून शाळेच बंद करणार आहोत आम्ही 2 दिवसामध्ये.
आम्ही शाळेला
जर तुम्ही काही माहिती नाही दिलं तर आम्ही शाळेला किल्ली घालणार.
शिक्षण अधिकाऱ्यांनी काय बोलले? शिक्षण अधिकारी
शिक्षण अधिकारी सांगायला ना, शिक्षण अधिकारी आम्हाला शाळेची पोरांना कशाला आणतो म्हणून त्यांनी एकवचन मध्ये बोलायला.
ಶಿಕ್ಷಣ ಅಧಿಕಾರಿ ಕೇರ್ ಮಾಡಿಲ್ಲ ನಮ್ಗ.
बरं, तुम्ही आता या ठिकाणी शिवसाहेबाकडे गेलो होतो का?
हा.
शिवसाहेबाला बोलल्यानंतर काय बोलले साहेब? शिवसाहेबाकडे गेलतो का तुम्ही?
त्यांनी चर्चा करतात म्हणले.
चर्चा करून 2 दिवसामध्ये सांगतो म्हणले त्यांनी सीओ.
ठीक आहे. आपण पालक किती लोक आलेले?
पालक 40 लोक.
मॅडम, कशासाठी आला आपण? कशासाठी आला बाळा?
आम्हाला
सर पाहिजे. कितवीला आहे तुम्ही? कुठल्या शाळेत आलेले आहे?
आम्ही दुसरी, सहावी.
कुठल्या शाळेतून आले आपण?
जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड मुलींची शाळा मैंदर्गी.
मंदिर आलो. किती दिवस झाले सर नाही तुम्हाला?
15.
काय अडचण काय शाळेची अडचण काय?
आमचं सर गेल्यापासून आम्हाला म्हणजे आमचं काही
ನಮಗೇನ್ ಚಂದ ಸಾಲ್ಯಾಗ ಏನು ನಮಗೇನು ಕೇಳಲ್ಗೇರಿ. ನಾವ್ ಸಾಲಿ ಬಿಡಾನ ಯಾರು ಫೋನ್ ಹಚ್ಚಲ್ಗೇರಿ. ನಾವ್ ಸರ್ ಇದ್ರು ಅಂದ್ರ ನಮಗ್ ಫೋನ್ ಹಚ್ತೀವ್ರಿ.
कितवीला आहे तुम्ही?
आम्ही
सातवीला आहे. अगोदर सर कोण होते? सर कोण होते? सर अगोदर शिकवत होते कोण तुम्हाला? सर कोण होते अगोदर? सर कोण शिकवत होते तुम्हाला? सर चांगले सर कोण होते शिकवत? मुख्याध्यापकचं नाव काय सांगा?
ಕಟ್ಟಿಮನಿ ಸರ್.
मग काय मुख्याध्यापक आता शाळेत नाहीत का? वर्गात नाहीत का?
ಹಾ,
नाही.
नाही.
मग तुम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदला आले, कशासाठी आलो होतो?
आम्हाला ते सर पाहिजे, आम्ही त्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही आलो.
तुमच्या शाळेतून बदली झाली का त्यांची?
ಹಾ.
नाही, त्यांना काढले तर ते खूप छान होते.
तिथून
आमच्यासाठी काय काय केले तर आमचं गणवेशन, आमचं जेवण वेगवेगळे तर जेवण घालत होते आम्हाला. ते कट्टीमनी सर पाहिजे.
ठीक. किती विद्यार्थी आले आपण? किती विद्यार्थी आले? तो किती वेळा?
40 विद्यार्थी आले.
40 विद्यार्थी आलेत का?
40.
काय अडचण काय मॅडम? शाळाची अडचण काय होती? काय समस्या काय? काढण्याचं कारण काय सर?
आम्हाला माहित नाही.
कारण काय त्यांनी काही कारण सांगेना झालेत, अचानकच काढायला त्यांना.
अचानक काढले
हा, अचानकच काढायला.
आज प्रवासला जायचं होतं.
मग ते कशासाठी काढले ते तरी सांगा म्हणलं तर ते काही सांगेना झाले.
इकडे.
एवढा दिवस गुन्हा दाखल म्हणले, मग गुन्हा दाखल काय दाखवा म्हणलं तर गुन्हा दाखल नाही म्हणून त्यांच्याच तोंडाला आलं आता.
बरं, आपण या आता शिक्षण अधिकाऱ्याकडे आलो तो शिक्षण अधिकाऱ्याने काय बोलले तुम्हाला?
शिक्षण अधिकारी म्हणते 2 दिवस टाइम द्या, आम्ही सांगतो तुम्हाला म्हणते.
2 दिवसात सांगतो म्हणले.
हो, 2 दिवसात सांगतो म्हणते तुम्हाला.
आता कोण शिकवतात तुम्हाला? कोण शिकवतात आता?
आता कोणाला कोण शिकवते, कोणाला कोण नाही, तिथे काय शाळेमध्ये काही सुद्धा व्यवस्था नाही आता.
व्यवस्था नाही.
व्यवस्थाच नाही आता. सर टीचर्स येतात पण लेकरांना काय शाळा शिकविना झालेत, काय नाही काय नाही
जिल्हा टीचर येतात, काही शिकवत नाहीत.
शिकवत नाहीत लेकरं, शाळेला पण जायना झालेत.
तुम्ही काय करता ते? तुम्ही काय करता?
ಕೇಳ್ದು ಉರ್ಲಾಕೋತಾರಂತ ಟೀಚರ್ಗಳು ಹೇಳ್ರಿ.
तुम्ही काय करता तिथं? काय करता तुम्ही?
आम्ही तिथे काय नाही करत, आम्ही पालक लोक आलो सगळेजण, पालक आलो सगळे.
पालक आहेस. बरं, किती जण आला हो या ठिकाणी तुम्ही?
20 जण आलेत पालक लोक आणि 40 लोक पोरं आलेत.
अडचण काय? फक्त सर फाईल यासाठी आले तुम्ही जिल्हा परिषदला.
हा सर पाहिजे म्हणून यासाठी आलो.
विमानचं तिकीट काढलं होतं ना ते कॅन्सल.
आज प्रवासचे तिकीट पण कॅन्सल केले, मग ते पैसे कोणी द्यावा आम्हाला? ते काढलेले येऊन देतात का आम्हाला पैसे गरीब लोकांना?
किती दिवस झालं तिथं हेडमास्तर नाही
20 दिवस झाले येईना झाले, काढून टाकले त्यांना.
मग आता विद्यार्थी काय शाळेला जाताव का घरी?
विद्यार्थी शाळेला लवकर जाईना झाले.
किती विद्यार्थी आहेत?
ಈ ಹೆಡ್ ಮಾಸ್ಟರ್ ಬಂದಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಾನು ದಾಖಲಾಗೊಂಡು ಕಿತ್ಕೊಡ್ರಿ.
किती विद्यार्थी आहेत शाळेत जाणार?
250 लोक आहेत सगळेजण मिळून. आता आलेत 40-50 जण आले.
तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही पालक आहे, शिक्षक शिकवत नाहीत, आता सध्याचे शिक्षक आलेत त्या टायमाला शिकवतात का? आता या सगळी व्यवस्थित शिकवतात का? नाही. अगोदर कोणी शिकवत होतं तुम्हाला?
अगोदर पण त्यांनीच होते, आता पण त्यांनीच आहेत. अगोदर यांनी स्ट्रिक मध्ये ठेवले होते, ते स्ट्रिक मध्ये ठेवलेलं बघून ते सगळेजण काढू लागले. ते स्ट्रिक मध्ये ठेवू नका म्हणते. शाळा आम्ही शिकवतो ना शिकवतो, त्यांनी एवढा स्ट्रिक मध्ये ठेवायची गरज नाही म्हणून सांगतात मॅडम सर लोक. मग स्ट्रिक मध्ये नाही ठेवलं तर लेकरं कसं शहाणे व्हायला पाहिजे, हुशार कसं व्हायला पाहिजे?
तुमचं म्हणणं आहे की आता मांतेश्वर कट्टीमणी मांतेश्वर हे शिक्षक पाहिजे, यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेले.
हा, कट्टीमणी मानतेश्वर
कितवी ते कितवी?
ते सर इथं नाही जर महेंद्रला जर नाही आले तर आम्ही इथे येऊन सत्याग्रह करणार. लेकरांना घेऊन येऊन सत्याग्रह करणार.
बस बस बस.
ते सरांना जर नाही आणलं तर आम्ही शाळेला गेटला किल्ली लावणार आहोत. शाळेपाशी बसून शाळेच बंद करणार आहोत आम्ही 2 दिवसामध्ये.
आम्ही शाळेला जात नाही.
जर तुम्ही काही माहिती नाही दिलं तर आम्ही शाळेला किल्ली घालणार.
शिक्षण अधिकाऱ्यांनी काय बोलले? शिक्षण अधिकाऱ्यांनी काय बोलले?
शिक्षण अधिकारी सांगायलेत ना, शिक्षण अधिकारी आम्हाला शाळेची पोरांना कशाला आणतो म्हणून त्यांनी एकवचन मध्ये बोलायला.
ಶಿಕ್ಷಣ ಅಧಿಕಾರಿ ಕೇರ್ ಮಾಡಿಲ್ಲ ನಮ್ಗ.
बरं, तुम्ही आता या ठिकाणी शिवसाहेबाकडे गेलो होतो का?
हा,
शिवसाहेबाला बोलल्यानंतर काय बोलले साहेब? शिवसाहेबाकडे गेलतो का तुम्ही?
त्यांनी आम्हाला काय रिस्पेक्ट दिले नाही.
शिव
त्यांनी चर्चा करतात म्हणले, आम्हाला 2-3 दिवस.
चर्चा करून 2 दिवसामध्ये सांगतो म्हणले त्यांना सीओ.
ठीक आहे. आपण पालक किती लोक आलेले?
पालक 40 लोक.
ಹೆಸರು ಜ್ಯೋತಿ. ನಾವು ಮೈಂದರ್ಗಿಲಿಂದ ಬಂದೀವ್ರಿ. ಕಟ್ಟಿಮನಿ ಸರ್ ಬೇಕು ನಮ್ಗೆ. ನಾವ್ ಕಟ್ಟಿಮನಿ ಸರ್ ಬಂದ್ಮ್ಯಾಗ 3 ವರ್ಷ ಹಿಡಿದು ಎಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಸಂಸ್ಕಾರ ಎಲ್ಲ ಕೊಟ್ಟಾರ್ರಿ. ಅವ್ರದ್ದು ಹಿಂದಿನ ನಮ್ಗೆ ಏನೂ ಗುರ್ತಿಲ್ಲ. ಈಗ ನಮ್ದು ಊರೊಳಗೆ ಬಂದ್ಮ್ಯಾಗ ಎಲ್ಲ ಚಲೋ ಆಗ್ಯದ. ಅದ್ರ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಕಟ್ಟಿಮನಿ ಸರ್ ಬೇಕಂತ ಬಂದೀವಿ ನೋಡ್ರಿ, ಅಷ್ಟೇ ರೀ. ಮತ್ತೆ ಅದಕ್ ಬಿಟ್ಟು ಏನೂ ಇದು ಬೇಕಾಗಿಲ್ಲ. ನಾವು ಅದ್ರಲ್ಲಿಂದ ಏನೂ ವಿನಂತಿ ಇಲ್ರಿ. ಕಟ್ಟಿಮನಿ ಸರ್ ಅಷ್ಟೇ ಬೇಕು ನಮ್ಗೆ. ಅವ್ರು ಬಂದ್ರಂದ್ರೆ ಎಲ್ಲ ಸಂಸ್ಕಾರ ಇರ್ತದ್ರಿ. ನಮ್ ಸ್ಕೂಲ್ ನಮ್ ಹುಡುಗರ್ದು ಭವಿಷ್ಯ ಹಾಳಾಗಕತ್ತದ ಅಷ್ಟೇ ರೀ. ಮತ್ತೆ ವಿಮಾನ ಪ್ರವೇಶದಾಗ 7,000 ರೂಪಾಯಿ ತುಂಬ್ಯಾರ್ರಿ ಸರ್. ಈಗ ಇವತ್ತು ಟಿಕೆಟ್ ಇದ್ದವ್ರು ಅವೆಲ್ಲ ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಆಗ್ಯಾವ್ರಿ. ಅವ್ರದ್ದು ರೊಕ್ಕ ಯಾರು ಕೊಡ್ತಾರ್ರಿ? ಈ ಕಟ್ಟಿಮನಿ ಸರ್ ಹೋದ್ರಂದ್ರ ರೊಕ್ಕ ಯಾರು ಕೊಡ್ತಾರೆ ಅಷ್ಟೇ ಹೇಳ್ರಿ ನಮ್ಗೆ. ಮತ್ತೆ ಅದಕ್ ಬಿಟ್ಟು ನಮ್ಗೆ ಏನು ನಿಮ್ದ್ರಿಂದ ಏನು ವಿನಂತಿನ ಇಲ್ರಿ. ಹಾ, ನೀವು ಹಿಂದಕ್ ಈ ಸರ್ ಇರೋ ಟೈಮ್ನಾಗ ಎಲ್ಲರೂ 9:30 ಬರ್ತಿದ್ರು ಟೀಚರ್. ಈಗ 10:30 ಅಂದ್ರೂ ಟೀಚರ್ ಸ್ಕೂಲಿಗೆ ಬರಲ್ಲಾಗ್ಯಾರ್ರಿ. ಮತ್ತೆ ಪೇರೆಂಟ್ಸ್ಗಳು ಹೋಗಿ ಕೇಳಿದ್ರೆ, ಏ ನಾವ್ ಬರ್ತೀವಿ, ಅವಾಗ ಟೈಮಿಗೆ ಬರ್ತೀವಿ, ನೀವು ನೋಡ್ತೀರಿ ಅಂತ ಕೇಳ್ತಾರ್ರಿ. ನಮ್ಗೆ ಬೆದರಿಸ್ತಾರೆ. ಆ ಟೈಮ್ನಾಗ ನಾವ್ ಏನ್ ಹೇಳಿದ್ರು.
ಪೇರೆಂಟ್ಸ್ಗಳು
ಇವತ್ತು ನೀವು ಶಿವಾಗ ಭೇಟಿ ಆದ್ರೆ
ಸರ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ಯಾರ. ಅವ್ರ ಮೇಲೆ ವಿನಂತಿ ರೀ ನಮ್ಗೆ. ಅವ್ರ ಕೈಯಿಂದ ಜುಡಾಸ್ ಕೈ ಜುಡಾಸ್ ಹೇಳ್ತೀವಿ, ಅವ್ರಿಂದ ನಮ್ಗೆ ಇದೊಂದು ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ ಅಷ್ಟೇ.
ಮೇಡಮ್, ನೀವು ಬರ್ರಿ, ನೀವು ಈ ಕಡೆ ಬರ್ರಿ.
साठी आलो, आम्हाला कट्टीमनी सर पाहिजे. आमचं लेकरं त्यांनी गेल्यापासून आमच्या लेकरं शाळेला जाईना झाले. मग आम्ही फीस भरलो 7,000 रुपये.
कशासाठी भरले होते?
विमानची प्रवास होती, विमानची प्रवास आहे म्हणून 7-7 हजार रुपये सगळेजण लोक भरले. मग ते सरांना काढून टाकले जातात. मग ते पैसे
कशामुळे काढून टाकले का?
काहीच नाही, कशामुळे ते कारण पण सांगितलं झालं आम्हाला.
आणि कट्टीमनी सर तुम्हाला कशासाठी पाहिजे?
कट्टीमनी सर सगळ्या सोयी केल्यात सर शाळेला येऊन.
कोणकोणती सोय सुविधा?
सगळ्या सोयी.
कटिमन सरासाठी कोणत्या कारणासाठी काढून टाकलं?
कोणतं कारण ते सांगितलं झालेत आम्हाला त्यांनी.
ते कोण आहेत? शिक्षक आहेत का?
शिक्षक नाही. हा.
एक मिनिट, ते कट्टीमनी सर कोण आहेत?
हेडमास्टर आहेत.
हा, असं बोला ना, बोला.
हेडमास्टर आहेत त्यांनी. त्यांना त्यांनी काय केलं तर आम्हाला कोणी सांगितलं झालं, फक्त काढून टाकले त्यांनी. 15 दिवस झालं त्यांनी, 15 दिवस झालं, 15-20 दिवस झालं. आम्हाला त्यांनी पाहिजेत म्हणून आम्ही मान्य करायला.
नाही नाही, त्यांना काय करण्यात आलेलं आहे प्रशासनाच्या वतीनं?
ಮತ್ತೆ ಯಾರು ಮಾತಾಡೋರು ಮರಾಠಿ?
साठी आलो, आम्हाला कट्टीमनी सर पाहिजे. आमचं लेकरं त्यांनी गेल्यापासून आमच्या लेकरं शाळेला जाईना झाले. मग आम्ही फीस भरलो 7,000 रुपये.
कशासाठी भरले होते?
विमानची प्रवास होती, विमानची प्रवास आहे म्हणून 7-7 हजार रुपये सगळेजण लोक भरले. मग ते सरांना काढून टाकले जातात. मग ते पैसे
कशामुळे काढून टाकले का?
काहीच नाही, कशामुळे ते कारण पण सांगितलं जातं आम्हाला.
कट्टीमनी सर तुम्हाला कशासाठी पाहिजे?
कट्टीमनी सर सगळ्या सोयी केल्यात सर शाळेला येऊन.
कोणकोणती सोय सुविधा?
सगळ्या सोयी.
कटिमन सरासाठी कोणत्या कारणासाठी काढून टाकलं?
कोणतं कारण ते सांगितलं झालेत आम्हाला त्यांनी.
ते कोण आहेत? शिक्षक आहेत का?
शिक्षक नाही. हा.
एक मिनिट, ते कट्टीमनी सर कोण आहेत?
हेडमास्टर आहेत.
हा, असं बोला ना, बोला.
हेडमास्टर आहेत त्यांनी. त्यांना त्यांनी काय केलं तर आम्हाला कोणी सांगितलं झालं, फक्त काढून टाकले त्यांनी. 15 दिवस झालं त्यांनी, 15 दिवस झालं, 15-20 दिवस झालं. आम्हाला त्यांनी पाहिजेत म्हणून आम्ही मान्य करायचं.
नाही नाही, त्यांना काय करण्यात आलेलं आहे प्रशासनाच्या वतीनं?
ಮತ್ತೆ ಯಾರು ಮಾತಾಡೋರು ಮರಾಠಿ? ಇನ್ನೊಮ್ಮೆ ಅಲ್ರಿ.
हां, तुम्ही कशासाठी आला तिथं जिल्हा परिषदेला? हां, काय झालेलं आहे तुमच्या शाळेत? काय झालेलं आहे? हां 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 हां. आज तुमची शाळेची सहल जाणार होती का? हे मुलं सहलीला जाणार होती का कशासाठी? कधी जाणार आहेत विमानाने? मग आज सहल गेली ना तुमची, रद्द झाली की सहल. तुम्हाला सगळ्यांना विमानाने जायचं आहे का? मग कशामुळे तुमची सहल रद्द झाली?
नाही, मूळ मागणी काय?
खूप बदल केलेत, म्हणजे आमचं गणवेशन आणि जेवण आणि आमच्यासाठी कोणी पण दुसरे लोक आमच्या शाळेत आले की लवकर त्यांच्यापाशी जाऊन त्यांचं काय काय ते विचारत होते. पण आता काय पण नाही, कोणी पण जाते, कोणी पण येते.